आमदार सुहासभैय्यांनी कृष्णा सगरेचं केले कौतुक. अष्टपैलू खेळाडू कुमारी कृष्णा मिथुन सगरे हिनं अल्पावधीतच क्रिकेट क्षेत्रात दमदार कामगिरी केली आहे. कृष्णा मिथुन सगरे हिला maharashtra अंडर फिफ्टीन गर्ल्सचा बेस्ट बॅट्समन ऑफ the इयरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार सुहास बाबर यांनी तिची भेट घेऊन अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरसेवक अमर शितोळे, युवा उद्योजक मिथुन सगरे, युवा नेते दिलीप किर्दत, श्रीधर जाधव, सुजय गोसावी उपस्थित होते. मितभाषी, संयमी स्वभावाची परंतु तितकीच आक्रमक शैलीची खेळाडू, अत्यंत कमी वयात ख्याती निर्माण करणारी डावखुरी फलंदाज व डावखुरी फिरकी गोलंदाज अशी अष्टपैलू खेळाडू म्हणून कृष्णा सगरे हिनं आपली ओळख निर्माण केली आहे. तिला नुकताच maharashtra अंडर फिफ्टीन गर्ल्सचा बेस्ट बॅट्समॅन ऑफ the इयरचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. कृष्णा सगरे हिच्या या दमदार कामगिरीमुळं सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खेचला गेला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.